नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनसह 1.75 लाखांपर्यंत ग्रॅज्युएटी मिळणार. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000 पासून ते 1,76,000पर्यंत ग्रॅज्युएटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा लाभ मिळणार आहे. शिंदे सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना 1,55,000 पासून ते 1,76,000पर्यंत ग्रॅज्युएटी मिळण्याची शक्यता आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला व बाल विकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना मिळणार लाभ? अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मराठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयाने 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या निर्णयामुळे 1,10,000 अंगणवाडी सेविका आणि 90,000 मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे.